गण्या, पाठ खाजून राहिली काय? आ, पाठ खाजून राहिली काय सांगून दे, देतो तुझी पाठ खाजून. इतरून राहिला किती वेळचा.
काय झालं आई, काय म्हणतो?
काय झालं म्हणतं, तुले शाळेचा ड्रेस नाही दिसत काय म्हटलं? धुवून धावून प्रेस करून ठेवला आणि तू त्याच्यावर नाचून राहिला, म्हणजे आली ना आता तुझी पाठ खाजवाले.
आई, मी नाही घालत या ड्रेस, हाफ पॅन्ट आहे. मला हाफ पॅन्ट नाही पाहिजे, मला फुल पॅन्ट पाहिजे आणि फुल शर्ट पाहिजे. मी नाही घालत आता. नवीन घेऊन दे मला शाळेचा ड्रेस, तेव्हाच शाळेत जाईन मी, नाही तर जातच नाही ना. जोपर्यंत मला नवीन कपडे घेऊन नाही देत तोपर्यंत जातच नाही मी.
अरे थांबून जाय ना आता 1-1.5 महिना. हा मग म्हटलं शाळेतूनच तर ड्रेस भेटते 15 ऑगस्टच्या पहिले पहिले. हा कायले म्हटलं बाहेरून घ्यायला लावतं, पैसे खर्च करायला लावतं विना कामाचे. हा शाळेतूनच तर भेटते ड्रेस.
आहे, शाळेत काय हाफ पॅन्टच भेटते, मला हाफ पॅन्ट नाही पाहिजे, मला फुल पॅन्ट पाहिजे. 15 ऑगस्टले ड्रेस भेटते तर काय 15 ऑगस्ट जवळ आहे काय? आहे अजून 2 महिने बाकी.
नाही रे, 2 महिने कायले होते, दीडच तर महिना होते. आ तर म्हटलं घालून घे 1-1.5 महिना, मग भेटते ना शाळेतूनच ड्रेस भेटते, कायले घ्या लागते. आ म्हणजो सरले, सर म्हणा फुल पॅन्ट द्या मले.
मी नाही आई, मला ड्रेस घेऊन द्या म्हणजे घेऊन द्या, मला नको सांगू 15 ऑगस्ट न 26 जानेवारी, मला नाही माहित ते. मला ड्रेस पाहिजे तर शाळेत जातो मी, नाही तर नाही जात मग.
असं असं लय दिवस झाले ना तुझ्यावर मार नाही बसला. हा लय दिवस झाले मार नाही बसला तर म्हणून तुही पाठ आता सै सै करून राहिली. आ पाठ खाजून राहिली न तुही. ये आता तू ये माझ्याजवळ ये बरं, चांगली पाठ खाजून देतो तुही.
आजी.
आजी नाही ना काही नाही, चुपचाप ह्या ड्रेस घालून जाजो शाळेत, नाही तर चांगलीच देतो मग.
आजी, आई मारते.
काय झालं बबिता, काय केलं त्यानं तिकडे? हा काही तोडफोड करून ठेवलं काय त्यानं घरात? कायचे नाटक होय म्हटलं आता याचे. आ काय झालं तुले सांग. काय होई नाही, ड्रेस पाहिजे म्हणते आता त्याले शाळेचा ड्रेस. हा मागच्या वर्षीचा ड्रेस चांगलाच आहे ना त्याचा, गाठोडीतून काढला मी न मस्त धुईद्या करून ठेवला आणि प्रेसही केला. तर आता म्हणते मी नाही घालत, मला फुल पॅन्ट पाहिजे आणि फुल शर्ट पाहिजे असा म्हणून राहिला तो. हा आता म्हटलं 1-1.5 महिन्यासाठी नवीन ड्रेस घेणं परवडते काय? शाळेतूनच तर भेटन याले 15 ऑगस्टच्या पहिले पहिले, देऊन देते शाळेतच ड्रेस. नाही तर काय मग थांबून जा ना गण्या 1-1.5 महिना. हा थांबून जाय, शाळेत ड्रेस भेटन ना तुले.
आजी पाय, मी सरळ सरळ सांगतो, मला शाळेचा ड्रेस घेऊन दे, नवीन बॅग घेऊन दे आणि मला जुताही पाहिजे नवीन, छत्री पाहिजे, रेनकोट बी पाहिजे, कंपास बी पाहिजे, सगळं सामान मला नवीन पाहिजे आणि पाण्याची बॉटल बी नवीन पाहिजे. तेव्हाच मी शाळेत जाईन, नाही तर जातच नाही, मी घरीच राहीन. मारा नाही तर काही करा, मी जाणारच नाही.
बापा बापा, पाय हो बबिता याची फरमाईश. हा त्याले शाळेचा नवीन ड्रेस पाहिजे, शाळेची बॅग पाहिजे, हा छत्री पाहिजे, रेनकोट पाहिजे, हा अजून काय म्हटलं तू ना, कंपास. अच्छा अच्छा, कंपास पाहिजे, पाणी प्यावाले बॉटल पाहिजे, हा अजून काही टिफिन डब्बा नाही पाहिजे काय? अन पर्सेंटेज तर चांगले नाही भेटत रे. हा म्हटलं पहिला नंबर दुसरा नंबर तर येते नाही तू या. हो ना, अभ्यास करायला जीवावर येते आणि त्याला पुस्तक पाहिजे आणि पाटी पाहिजे, सगळंच पाहिजे. जसा मेरिट मध्ये येऊन राहिला तो आता.
आई, मी तुझ्या संग बोलून राहिलो काय? आजी संग बोलून राहिलो ना. जा ना मग आता तू तिकडे काम कर.
सांगू काय म्हटलं, आ तोंडाले तोंड देऊन राहिला, सांगू काय आता? गण्या आई होय ना, असं बोला लागते काय आई संग? चांगल्यानं बोला लागते.
घेऊन दे ना मग आजी, घेऊन दे ना नवीन कपडे. हा मला सगळं सामान घेऊन दे. काल काहून नाही नेलं मला बाजारात? काल तर म्हटलं होतं आजी तू बाजारात चालली काय, तर काहून खोटी बोलली मग माया संग? मी नाही जात, मी नाही जात, तुझे दादा जाते अशी म्हणत होती आणि चालली गेली.
अरे आता पाण्या पावसाचे दिवस आहे ना, आ कधी काय पाऊस येईन सांगता येते काय? त्याच्यानं नेलं नाही तुले.
मला नको सांगू आजी, आज चालतो आणि मला सामान सुमान सगळं घेऊन द्या तर जातो मी 1 तारखेपासून, नाही तर जातच नाही मी. मी जाणारच नाही ना, मारा नाही तर काही करा मग, मी जातच नाही. बॅग पाहिजे म्हणजे पाहिजे मला शाळेची बॅग. शांते, काय झालं याले? काहून रडून राहिला म्हटलं या? हा कायचा नादा लावला आता यानं?
विचारा ना त्याले काय पाहिजे तर विचारून घ्या, सांगते मग काय पाहिजे त्याले तर.
दादा, गण्या, काय पाहिजे बेटा? दादा, मला शाळेचं सामान घेऊन पाहिजे, सगळं सामान पाहिजे, तेव्हाच जाईन मी शाळेत, नाही तर जातच नाही मग. असं असं, शाळेचं सामान पाहिजे काय? घेऊन दे ना मग याले शांते, घेऊन दे ना, काय पाहिजे याले तर.
अव सगळं सामान म्हणजे ऐकून तर घ्या तुम्ही काय काय म्हणते तो. त्याले शाळेचा नवीन ड्रेस पाहिजे, नवीन बॅग पाहिजे, नवीन जुता पाहिजे आणि छत्री नवीन पाहिजे, रेनकोट पाहिजे, पाण्याची बॉटल, अजून काय म्हणत होता गड्या, कंपास, सगळं सामान पाहिजे म्हणते त्याले, तेव्हाच मी शाळेत जातो असा म्हणून राहिला तो, नाही तर जातच नाही म्हणते. आता तुम्ही सांगा एवढं सगळं सामान घ्याले किती पैसे लागन म्हटलं?
त्याले म्हणून राहिली मी, मागच्या वर्षीचा ड्रेस आहे म्हणते बबिता, तिनं प्रेस करून ठेवला तर तेच घालून जातो म्हणते शाळेत. तर नाही म्हणते, मी नाही म्हणते, मला नाही घालायचा आहे ड्रेस, असा म्हणून राहिला तो.
बरं ठीक आहे, ड्रेस आहे तर राहू दे आणि बाकीचं सामान ते घेऊन दे ना मग. आ चालली जाय आज, 1000 रुपये आहे माझ्याजवळ, घेऊन जाय आणि घेऊन दे. काय काय म्हणते तर तो.
1000 रुपये, 1000 रुपयात काय होईन म्हटलं? काय घेईन मी? हा शाळेची बॅग घेईन का छत्री घेईन, रेनकोट घेईन, हा का त्याले जुता घेऊन देईन, काय काय करन म्हटलं 1000 रुपयात? हा का बाई तिकीट करन, काय करन मी 1000 रुपयात? काय होऊन राहिलं 1000 रुपये घेणं जाय. हा बाकीचे काय मला फुकटच देईन काय म्हटलं?
मग चांगल्यानं म्हण ना, 1000 रुपयात नाही होणार म्हणून. आ 2000 घेऊन जाय.
लागा ना तुम्ही बी त्याच्या बरोबरच लागा. हा म्हणूनच तर तो तुमच्या डोक्यावर बसते म्हटलं.
घेऊन दे, शाळेसाठी मना नाही करा लागत शांती. हा त्याचे दिवस आहे, घेऊन दे. हा आता लहान आहे म्हणून आपल्याला घेऊन मागते तो, मोठा होईन तर मग स्वतः कामाला जाईन, स्वतः कमावन ना स्वतः घेईन. मग मग म्हणून काय तो आजी मला हे घेऊन दे ना, आजी मला ते घेऊन दे. आता त्याचे दिवस आहे, त्याच्यानं म्हणून राहिला तो घेऊन दे घेऊन दे. आता तू सांग, आपण नाही घेऊन देऊ तर कोण घेऊन देईन म्हटलं? हा गावातले लोक घेऊन देईन काय? आता आपले नातू नाती नाही तर आपल्यालाच घेऊन द्या लागेल ना.
हो हो ते तर आहे म्हणा, तुमचंही बरोबर आहे. आता त्याले पाहिजे तर घेऊन मागते.
नाही तर काय मग, जोपर्यंत लहान आहे तोपर्यंत घेऊन द्या लागते, मग मोठे होईन तर मग तर विचारतही नाही, तेच घेऊन येते त्याच्यासाठी ना आपल्यासाठी. बरं जाय मग, विचार नको करू, 2000 रुपये आहे, जेवढं होईन तेवढं घेजो, बाकीचं काही राहिलं सुलं राहीन तर पाहिजे मग लेकाले 2-4 दिवसाबाद. आणि लक्ष्मीला काय पाहिजे? आ तिले नाही पाहिजे काय म्हटलं काही?
नाही नाही, माई बाई शायनी आहे ना, तिले काही नाही पाहिजे. हा यालेच पाहिजे फक्त, हे पाहिजे न ते पाहिजे, सगळं पाहिजे त्याले गावभरचं. त्याले काय सगळंच पाहिजे. गावात जाते, हा ज्याच्याजवळ जे वस्तू दिसली ते पाहून येते आणि मग म्हणते आजी मला रिमोटवाली गाडी पाहिजे, घोडा पाहिजे, मोबाईल पाहिजे, सगळंच पाहिजे त्याले.
जाऊ दे ना, जाऊ दे, आत्ताच म्हटलं ना आपण नाही घेऊन देऊ तर कोण घेऊन देईन त्याले. जाऊ दे आता बोलू नको, तयारी कर आणि घेऊन जाई आले.
बरं घेऊन जातो, कर रे तयारी, चाल घेऊन जातो तुले आणि विकून टाकतो तिकडे. <laughs>
दादा पाय ना आजी कशी बोलते. राहू दे ना हो, राहू दे ना. आ जाय बरं तू चुपचाप जाय, तयारी कर ना.
बरं जातो, कर रे तयारी लवकर.
उठ ना तर आजी, मग तू बी उठ ना, कर ना लवकर तयारी.
मला काय तयारी करा लागते, माई तयारी झालीच आहे. आ कर ना तू, तू कर म्हटलं तयारी, घाल कपडे आणि चाल मग जाऊ.
हो हो चालले जा मग पाण्या पावसाच्या पहिले. हा लवकर जा आणि लवकर सामान सुमान घेऊन येऊन जा.
हो हो. ऑटो आहे का नाही आहे रे, का गेले सगळे ऑटो?
हाय ना आजी, एक ॲटो दिसून राहिला वडाच्या झाडापाशी. चाल मग आता पटकन चाललो जाऊ.
बरं चाल मग लवकर चाललं जाऊ, बसले तर टाइम आहे.
बाई झालीच नाही काय म्हटलं तयारी? हा अर्ध्या घंट्यापासून तयारीच करून राहिले. चाल ना पटकन, तिकडे गाड्या घोड्या बी भेटले पाहिजे आपल्याला जावाले. हा मग गाड्या घोड्या चालले जाईन तर कायच्यानं जाऊ म्हटलं. हा बसा लागन ना मग आपल्याला बस स्टँडवर. चालू हा बाई शिला, चाल पटकन.
आई कुठं जाऊन राहिले तुम्ही दोघे जणी? पाहून पाना चालले काय?
नाही रे पाहूनपणा कायले, ये शाळेचं सामान सुमान आणायला चालली.
शाळेचं सामान सुमान आणाले. आणि मग ऍडमिशनचं काय झालं म्हटलं, केली काय बाबाने ऍडमिशन?
अरे हो सांगायचीच राहिली मी, आत्ताच आला होता म्हटलं त्या बाबाचा फोन. आता 10 मिनिट झाले असन, मी तयारी करत राहिली तर राहून गेलं सांगायचं. म्हणत होते झाली म्हणे तू ॲडमिशन, तुला 1 तारखेपासून जावं लागते आता शाळेत.
अरे वा वा, मस्त मस्त. कोणत्या शाळेत टाकलाय?
अरे तेवढं काही सांगितलं नाही त्या बाबांना, घाईत होते ते, तर विचाराचं राहून गेलं. पण ॲडमिशन झाली म्हणे आणि आज त्याले सामान सुमान घेऊन दे म्हणे, चालली जाय तू, तर त्याच्यासाठी चालली मी आता सामान सुमान आणाले.
आई थांब ना मग, मी बी येतो तुमच्या संग, मला करू दे ना मग तयारी. हा मला बी तर शाळेत जावं लागन मग 1 तारखेपासून, करू दे ना तयारी, मी येतो.
राहू दे ना, तू काय येतं आता, शिला येऊन राहिली ना. हा शिलाले घेऊन जातो, तू यासाठी घेऊन येईन सामान, काय काय आणायचं आहे तर. हा काय काय आणा लागते?
आई काय काय लागन? शाळेची बॅग, कंपास, पाण्याची बॉटल, छत्री, बूट आणि घडी. आई येऊ दे ना मला बी, मी बी माया पसंत न घेईन ना. तिला कशी घेऊन जातो तू, मला नेतच नाही. जेव्हा पाय तेव्हा तू तिलाच नेत राहतं, मला नेतच नाही. येऊ दे ना मला, आ दोघांना घेऊन चाल ना तू या संग.
अरे न्याले काही नाही म्हटलं श्याम, आता तू सांग, तू येशील तर तुही तिकीट लागन, आ शिला येते तर शिलाची तिकीट लागन. म्हणजे तू सांग आपण तिघं तिघं जण जाऊ तर तिघा जणाची तिकीट किती लागन म्हटलं, जावाची येवाची. त्याच्यानं म्हटलं तू घरीच थांब, घेऊन येईन ना आम्ही.
काय आई, मी मस्त विचार केला होता मायापासून न घेईन म्हणून. आणि मग माझ्या शाळेचा ड्रेस, हा त्याचं काय म्हणे बाबा?
शाळेचं ड्रेसचं बोलून घेतो ना आता बाबा संग. हा आता माहीत नाही ना तिथं कोणता ड्रेस आहे, काय ड्रेस आहे ना, हा कोणत्या कलरचा ड्रेस आहे. आता 1 तारखेला जाशील तू तेव्हा माहीत पडन. थांब मग घरीच, हा आम्ही लवकर जातो आणि लवकर येतो, आणणंच आहे ना सामान.
बरं जा मग तुम्ही.
चाल बाई शिला पटकन.
होय चल मग, आता बसचाही टाइम झाला.
हो हो चाल मग, आता ऑटो गिटो तर नसन, हा 1 वाजेपर्यंत ऑटो काही राहत नाही, आता बस येणार आहे, चाल मग पटकन चाललं जाऊ बसनंच.
होय चल.
येतो दादा श्याम मग. हा घरी लक्ष ठेवजो म्हटलं, बाबा येईन 2 वाजेपर्यंत, घरीच राहायचो, हा गावात घुमू नको. जेवण करायचं असेल तर जेवण करून घे आणि टीव्ही पाहत असेल तर टीव्ही पाय, पण इकडे तिकडे घुमू नको, नाही तर मग कुलूप लावून देशील आणि ते बाबा मग तुले कुठं पाहत बसन, कुठं गेला आणि कुठं गेला. म्हणून म्हटलं इथंच थांबजो, 2 वाजेपर्यंत येतेस ते बाबा घरी.
ठीक आहे ना ताई, नाही जात ना मी, इथंच केला घरासमोर, नाही जात कुठं.
आणि पाहिजो म्हटलं, हा बाहेर कपडे वाढून राहिले तर लक्ष ठेवजो, पाऊस गिऊस येईन तर काढजो कपडे, नाही तर तसेच ओले होईन.
काय आहे कपडे काम नाही आहे का? कामच सांगून जातं काय तू?
काढून देऊन दे ना जावाच्या पहिले. हा मग जाजो, कपडे काढून देऊन दे, मी नाही काढत.
अरे ऊन तपून राहिली तर वाळू दे कपडे. हा घरात आणून काय ठेवायला लावतं आतापासून? एक तर पावसाळ्याचे कपडे नाही वाळत, वास मारते, माहीत आहे ना. आता कपडे वाढून राहिले तर वाळू दे, पाऊस येईन तर काढजो कपडे, नाही तर तसेच राहू देजो. हा टिकून आल्यावर तर मग काढतोच मी.
बरं पाहिन मी, लक्ष ठेवन.
येतो मग.
आई चाल ना पटकन, नाही तर बस सुटन ना आपली.
अमाय हो गड्या, चाल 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 पटकन.
धारा पाणी आण बरं प्याले.
जा ना आता तुम्ही, हा पाणी घ्या ना पिऊन घ्या. कामच सांगत राहता तुम्ही, घरी आले नाही आले तर पाणी then चहा then. बाहेरून आले ना इथे येऊन बसले, असं नाही का थोडंसं किचन पर्यंत जा आणि पाणी घेऊन पिऊन घ्या. माहीच वाट पाहता.
माई वाट पाहता तर मी तुले काम नाही सांगू तो कोणाले काम सांगू म्हटलं. हा आता दुसरी बायको करू काय, पाणी द्याले न चहा द्याले, हा दुसरी बायको करू काय म्हटलं.
बस तेवढंच येते तुम्हाला, दुसरी बायको करू काय आणि तिसरी बायको करू काय. थोडेसे गेले असते तुम्ही किचन पर्यंत. हा काय भारी काम आहे का तिथपर्यंत जाणं आणि पाणी घेऊन पिणं.
भारी काम नाही आहे, पण तुले हे नाही समजत म्हटलं. आज थकून बाकून आलो मी वावरातून, सकाळपासून वावरात आहे, जेवलो नाही काही नाही, तसाच गेलो मी फवारा टाकाले. हा आणि तिकून आलो तर तुले पाणी प्याले मागून राहिलो ग्लासभर पाणी, तर पाणी देणं नाही होत म्हटलं. जाय बरं आण म्हटलं प्याले पाणी, फवाऱ्याचे हात आहे माये.
तसं सांगा ना मग, फवाऱ्याचे हात आहे जाताना येत किचन मध्ये.
तसं सांगा म्हणजे काहून वास नाही येऊन राहिला काय म्हटलं. हा फवाऱ्याचा वास नाही येऊन राहिला काय? माहीत तर आहेच ना सकाळपासून, हा कालपासूनच माहीत आहे तुले आज फवारा टाकायला जाणार होतो म्हणून. माहीत नव्हतं काय? माहीत आहे ना.
हो हो माहीत तर आहे.
घरीच राहतं तरी तुले कामं जीवावर येते. हा तुम्ही जाण, तुम्ही घ्यान, तुम्ही खा, तुले न्या लागते म्हटलं आता उद्यापासून वावरात.
देतो ना पाणी, कायले बोलून राहिले आता, आणून देतो म्हटलं ना.
जाय मग घेऊन ये आणि आंघोळीले पाणी ठेव बरं. आंघोळ करतो, जेवण करतो आणि आराम करतो. लय पाठ दुखून राहिली.
पाटही दुखून राहिले.
पाठ दुखत नाही तर काय मग? हा 20 पंप मारले म्हटलं, थांबलो नाही काही नाही, लगातार मारणंच चालू आहे. पाठ दुखत नाही तर काय मग?
बरं ठीक आहे, पाणी आणून देतो ना, आंघोळीले पाणी ठेवतो. आंघोळ करा, जेवण करा आणि करा मग आराम.
हो तर मी तेच म्हणून राहिलो. हा आणि तू उलटी मले सांगतं. जाय मग आता काम कर.
हो हो.
आजी बॉल घेऊन दे ना मला, बॉल घेऊन दे ना हो आजी, घेऊन दे ना.
असं आहे पोट्ट, जे दिसन रस्त्यानं ते घेऊनच पाहिजे. आजी हे घेऊन दे ना आजी ते घेऊन दे, म्हणूनच तर तुले आणा नाही लागत. हा म्हणून तुले काल आणलं नाही माया संग.
घेऊन दे ना आजी, घेऊन दे ना, बॉल पाहिजे ना, माझ्याजवळ बॉल नाही आहे, घेऊन दे ना आजी.
अरे पैसे नाही आहे म्हटलं तेवढे. हा तुझ्या दादानं दिले काय पैसे, मोजून पैसे दिले. हा पाहू ना, पहिले शाळेचं सामान घेऊन घे, उरण पैसे तर घेऊन घेईन मग. हा चाल आता समोर चाल.
घेऊन देजो ना खरं खरं. हा घेऊन देशील ना?
हो ना, घेऊन देईन, पैसे उरन तर घेऊन देईन ना, नाही म्हणून राहिली काय मी, घेऊन देईन. चाल पहिले आता कुठं चालतं, बॅग घेवाले चालतं का काय घेतं, चाल पाहू.
चाल ना आजी, कुठेही चाल, काही बी घेणंच आहे. बोला बाई.
दादा शाळेची बॅग पाहिजे म्हटलं तर दाखवा बरं, चांगली बॅग दाखव जा.
बाई चांगल्याच बॅगा दाखवतो म्हटलं, माझ्या दुकानात चांगलाच माल आहे, तुम्ही पाहून घ्या. कंपनी चांगली आहे, क्वालिटी चांगली आहे आणि कापडही चांगलं आहे, ते पहा तुम्ही आणि नंतर विचार करा तुम्हाला बॅग घ्यायचा आहे नाही घ्यायचा आहे. आणि बाई म्हटलं कितीपर्यंत दाखवू तुम्हाला? 500पर्यंत चालन काय?
नाही नाही दादा, 500पर्यंत नाही, 500च्या अंदर अंदर दाखवा ना, 300पर्यंत. हा 300पर्यंत दाखवा म्हटलं, दोन घेवायचे.
300पर्यंत? बरं ठीक आहे ना, दाखवतो, तुम्हाला आवडून तर घ्या.
बरं दाखवा ना.
घे बाले, पाहून घ्या म्हटलं बॅग.
काकाजी हे वर लटकले ते किती वाले आहे म्हटलं बॅग?
बाई ते काय थोडेसे महाग आहे, सगळ्यात वर आहे ते 800पर्यंत आहे, त्याच्या खालचे 500पर्यंत आणि साईडनं लटकले ते 400पर्यंत, 400 ते 300च्या अंदर अंदर.
हा काय? आणि हे बॅग काकाजी, हे पिंक कलर गुलाबी कलरची बॅग ते किती वाली आहे म्हटलं?
हे बॅग काय बाई थोडीशी महाग पडन ते, 500 रुपये, 500 रुपयाची आहे ते.
आहे मला ते वाली बॅग आवडले गुलाबी कलरची, घेऊन दे ना, मस्त आहे, पाय बरं किती मस्त कलर आहे, घेऊन दे ना.
पाहून घ्या ना बाई, बॅग पाहून घ्या, क्वालिटी पाहून घ्या, पावाचे पैसे नाही आहे म्हटलं, पाहून घ्या, आवडन तर ठेव जा, लावून देईन म्हटलं बरोबर किमतीत.
बरं दाखवा बरं.
आई मस्त आहे बॅग, मला आवडली, घेऊन दे ना, अशीच बॅग पाहिजे होती मला.
बाई शिला नको घेऊ म्हटलं एवढ्या महागाची बॅग. हा दोन बॅगा घ्या लागते ना, पुढच्या वेळेस घेऊन दे म्हटलं. हा पुढच्या वेळेस घेऊन देईन चांगली महागाची बॅग, सध्या राहू दे.
घेऊन दे ना आई, घेऊन दे ना, हेच बॅग पाहिजे ना मला, हेच बॅग आवडली, हेच घेतो मी.
बॅग गी चांगली आहे, काही प्रॉब्लेम नाही त्याच्यात, पण म्हटलं हा कलर पाय ना, याच्यावर मळ नाही सपादत, हा लवकर खराब होईन म्हटलं. अशी बॅग नको पाहू, पाय ना दुसरी बॅग पाय, हा कलर आहे दुसरा पाय, लवकर खराब होईन म्हटलं, डागं दुगं सपादणार नाही. हा दुसरी बॅग पाय ना, एवढे मोठे तर लटकले आहे इथं. दाखवा बरं दादा, दुसरे दाखवा म्हटलं बॅगा.
बाई 300पर्यंत अशाच येते म्हटलं बॅगा, अन तुम्हाला तर जास्त महागाच्या पाहिजे नाही म्हणता.
नाही नाही जास्त महागाची नाही पाहिजे, 300 350पर्यंतच पाहिजे. पाहून घ्या ना बाई, पसंत करून घ्या, खाली तर ठेवलं आहे. ह्या तीन बॅगा आहे त्याच्यातले पसंत कर. दादा एक काम करा, हे काळ्या कलरची बॅग आहे, दोन कलरवाली बॅग, ते एक ठेवतो मी माया पोरासाठी, आणि शिला तू पसंत कर.
मी नाही आहे, मला हेच बॅग पाहिजे.
दादा तुम्ही एक काम करा, ते तुमच्या हातात आहे, ते बॅग देऊन द्या.
बरं.
काय आहे माय मन त्या बॅगेतच आहे, किती मस्त बॅग आहे ते, पाय बरं दुरूनच किती मस्त दिसून राहिली, आणि घेऊन नाही देत तू, हे घे ना हे घे.
बाई सध्याचं घेऊन घे, हा कशाही बॅगा घेऊन घे ना सस्त्या सुस्त्या, मग घेऊन देईन ना मी दिवाळीत घेऊन देईन मस्त महागाची बॅग 700-800 रुपयेपर्यंत. आता सध्या पैसे नाही आहे त्याच्यानं होय, नाही तर घेऊन द्याले काय आहे, दोघा दोघाले घेऊन द्या लागते ना त्याच्यानं. तुले 500 रुपयाचे घेऊन देईन, त्याले 500 रुपयाचे घेऊन देईन, तर 1000 रुपये तर याच्यातच जाईन. हा मग अजून छत्री आहे, बुटं आहे, हा कंपास आहे, हे ते बाकीचं आहे, त्याच्यानं म्हणून राहिले मी.
बरं
आणखी काय दाखवू बाई?
दादा छत्री आहे काय? छत्री असेल तर छत्री दाखवून द्या.
आहे ना, छत्री आहे, कंपास आहे, रेनकोट आहे, हा सगळंच आहे म्हटलं. काय काय पाहिजे तर वही, रजिस्टर, पेन, खोडरबर, पेन्सिल सगळंच आहे म्हटलं.
तेवढं नाही पाहिजे, छत्री दाखवून द्या, कंपास दाखवून द्या आणि झालं मग.
बरं दाखवतो.
नाही पाण्याची बॉटल, पाण्याची बॉटल नाही पाहिजे काय पाणी प्याले?
अहो पैसे नाही आहे ना सध्या, राहू दे ना पाण्याची बॉटल. हा घरीच आहे त्या बिसलरीच्या बॉटला, घेऊन घे जा एक एक, 4-5 तर पडले आहे घरी.
अशीच आहे तू कंजूस वानाची, पाण्याची बॉटल नको घेऊन देऊ, बिसलरीच्या बॉटला घेऊन जाय म्हणतं.
घेऊन then ना, घेऊन देईन, आता पैसे नाही आहे ना त्याच्यानं होय. हा थोडं थोडं घेऊन देतो आता, लागते लागते जे अर्जंट आहे ते. आता पाण्याची बॉटल आहे ना घरी, हा 5-6 बॉटल्या पडल्या आहे बिसलरीच्या, एक एक घेऊन घे जा दोघही जण.
घ्या बाई, पाहून घ्या छत्री, पाहून घ्या बाई छत्री.
कितीपर्यंत आहे छत्री?
खाली जे ठेवले आहे म्हटलं ते 150 पर्यंत आणि जे माझ्या हातात आहे ते 250 वाली आहे म्हटलं छत्री.
आई मस्त आहे व, पाय बरं कलर कलर वाली छत्री मला आवडली. हा तेच घेऊन दे मला मस्त कलरफुल.
नाही हो, महाग पडते ना छत्री 250 रुपये. हा घेऊन घे ना ते 150 रुपये म्हणते, 100 रुपयाला लावतेस दोन छत्र्या घेऊन तर. हा 200 रुपयात दोन घेणं होते.
कशी आई तू प्रत्येक याच्यात पैसा पैसा पैसाच करून राहिली. हा मन मारूनच घ्या लागून राहिलं मले, बिनफालतू आली मी तुझ्या संग, येवालेच नाही पाहिजे होतं मले.
आता तू सांग, छत्री सेमच आहे. हा 250वाली घे नाही तर 100वाली घे. हा शाळेत नेवालेच पाहिजे ना, फॅशन शो थोडी करायचा आहे तुले. घेऊन घे, दोन घेऊन घेतो त्याच्यातले. हा तो एक जांभळा कलर घेऊन घे आणि एक ह्या काळा कलर घेऊन घे, दोघा जणांसाठी दोन.
बोला बाई, कोणती ठेवता म्हटलं मग?
दादा ते दोन घेऊन द्या, एक कथ्थ्या कलरचे आणि एक काळ्या कलरचे. आणि बरोबर लाव जा म्हटलं, हा नाही तर मग जास्त भाव लावा ना तुम्ही.
150 रुपयाची छत्री आहे ते, तर 120 लावतो म्हटलं. हा 120 देऊन टाक जा.
नाही नाही 120 नाही, 100-100 रुपयाला लावा म्हटलं, 100 रुपयाला.
बरं ठीक आहे ना.
आणि ह्या बॅगेची किंमत तर काही सांगितलीच नाही तुम्ही.
त्या काय 400 400चे आहे तर देऊन टाक जा ना तुम्ही 350 350.
नाही नाही दादा, 350 नाही, 300 300 लावा म्हटलं. हा दोन बॅगा घेऊन राहिली ना मी, 300 300 लावा.
बाई एवढे कमी नाही होत म्हटलं, 100 रुपये कमी नाही होत, 50 रुपये कमी होते. 350 बरोबर आहे, 350.
नाही ना दादा, 300 300 लावा, 300 300 बरोबर आहे म्हटलं, काही जास्त नाही म्हणून राहिली मी.
बरं ठीक आहे, घेऊन जाता, तुमचं मन काही ठेवत नाही मी.
आणि कंपास दाखवून द्या ना दादा.
हो हो दाखवतो दाखवतो. बाई कितीपर्यंत पाहिजे तुम्हाला कंपास?
20-30 रुपयापर्यंत दाखवा, जास्त महागाची नका दाखवा.
20-30 रुपयापर्यंत ठीक आहे ना, समोर ठेवले ते 30 रुपयेवालेच आहे.
पाय हो बाई शिला, 30 रुपयेवालेच होय म्हणते, पसंत कर.
काकाजी ते तुमच्या पायाजवळची दाखवा बरं कंपास.
हे काय बाई थोडीशी महाग पडन, 50 वाली आहे हे कंपास.
दाखवा ना काकाजी, दाखवा, पाहू तर द्या कशी आहे ते तर.
बरं पाहून घे ना बाई, पाहून घे.
आई मस्त कंपास आहे, घेऊन दे ना मला. हा मस्त कंपास आहे पाय ना.
नाही ना बाई शिला, आ राहू दे ना, 50 रुपये म्हणते, राहू दे, ते 30 वाली घेऊन घे ना. आ दोन पसंत कर, कलर पाय त्याच्यातून. हा कोणता कलर पाहिजे, गुलाबी पाहिजे, निळा पाहिजे का हिरवा पाहिजे म्हटलं, पसंत कर बरं.
खरंच मला ना यायलाच नाही पाहिजे होतं तू या संग, एकही वस्तू माझ्या पसंत नाही घेऊन दिली तू ना, तू याच पसंत घेऊन देऊन राहिली. हे घे ते घे, जे आवडते ते घेऊन नाही देत आणि कोणतेही घ्यायला लावतं मला.
बाई घेऊन देईन ना. आ आता 1-2 महिने वापर, मग चांगलीच घेऊन देतो ना मी तुले. हा दिवाळीत चांगलीच घेऊन देतो म्हटलं कंपास, महागाची घेऊन देईन मस्त 100 रुपयेवाली.
जाय, बोलूच नको तू माझ्या संग.
दादा 2 कंपास देऊन द्या म्हटलं 30 वाले.
बरं बरं, आणखी काही पाहिजे ते रेनकोट वगैरे?
नाही नाही दादा, रेनकोट वगैरे नाही पाहिजे. बरं लावा मग म्हटलं, बरोबर हिशोब लावा.
बरं, हिशोब सांगू काय तुम्हाला? 600 रुपयाच्या 2 बॅगा झाल्या, 2 छत्र्या 100 100 म्हणजे 800 ते, आणि 60 रुपयाचे कंपास, 860 रुपये झाले ते, 860.
बरं बाईशीला पकड म्हटलं, बॅग घे बरं हातात. हा चाल आता जुता घेऊन घेऊ आणि चाल मग घरी.
मी नाही पकडताय, पकडतोस, मला नाही पकडायचं आहे. घे ना रे, घे ना पटकन. कोणती बॅग हे नाही पाहिजे आजी, ते नाही पाहिजे आजी. हा कशी बॅग पाहिजे म्हटलं तुले?
आजी ते बॅग चांगली वाटून राहिली मले, ते घोड्यावाली. हा ते बॅग आवडली मले.
किती वाली आहे दादा ते बॅग दाखवा बरं.
ते काय 700 रुपयापर्यंत पडन ते बॅग.
700 रुपये म्हणते ना रे गण्या, 700 रुपये. हा जास्त होते ना 700 रुपये. पाय ना सस्ती सुस्ती बॅग. हा ते घे ना निळ्या कलरची, ते तर चांगलीच आहे.
मी नाही आजी, मला नाही आवडली ते निळ्या कलरची बॅग. घेऊन देतो काय मला हेच घेऊन दे, नाही तर राहू दे मग, मी घेतच नाही.
असा ये पोट्ट. आ 700 रुपयाची बॅग घेऊन मागते. दादा काही कमी करान काय त्याच्यात?
50 रुपये कमी देऊन दे जा मावशी.
नाही ना रे दादा, 700 रुपये महाग होते ना. आ 500 लावून टाक म्हटलं.
नाही नाही मावशी, 500ची बॅग नाही आहे म्हटलं ते. क्वालिटी पहा तुम्ही, क्वालिटी पहा नंतर बोला, कापडी पहा. गॅरंटी घेतो म्हटलं, बॅग फाटणार नाही, चैन तुटणार नाही. हा 6 महिन्याची गॅरंटी आहे म्हटलं, तुम्ही वापरून पहा.
पाय रे, आ थोडेसे पैसे कमी नाही करत म्हणते, 50 रुपये कमी करतो म्हणते फक्त. बरं ठीक आहे, देऊन दे दादा मग.
बरं बरं,
पकड रे आता बॅग आणि चाल बरं. इथंच लय टाइम लावला तू ना बॅग घेवाले. अजून छत्री, रेनकोट, जुते उते तर घेवाचे आहेस.
वा मस्त, माझी आवडती बॅग, फेवरेट बॅग. अजून बोला मावशी, काय पाहिजे?
छाता पाहिजे, कंपास पाहिजे, हाय काय म्हटलं?
हो हो आहे ना, छाता आहे, कंपास आहे, पाण्याची बॉटल आहे, सगळंच भेटन म्हटलं. या बाजूच्या दुकानात, आपलंच दुकान आहे ते.
बरं चाल ना बापा चाल.
मावशी पाहून घ्या म्हटलं, वर छत्र्या लागली असं आहे, तो कोणत्या कलरची पाहिजे तुम्हाला पसंत करा.
गण्या पसंत कर म्हटलं कोणत्या कलरची छत्री पाहिजे तर. हा घरी गेल्यावर मग नांदा नको लावजो. हा अशीच घेऊन दिली न तशीच घेऊन दिली. हा मला काही मनाचं नाही, तू या पसंत न घेतो.
हा आजी, मी मायाच पसंत न घेतो. चांगली दाखवा काका, मस्त फुलं फुलंवाली. महागात पडन ते 400 रुपयापर्यंत. चालते काय मावशी 400 रुपयापर्यंत?
एवढ्या महागाची? एवढ्या महागाची नको दाखवू बापा, दाखव ना 100-150 पर्यंत.
ठीक आहे ना, पाहून घ्या, पाहून घ्या मावशी, 150वाली छत्री आहे. नाही आजी, मला नाही पाहिजे अशी प्लेन छत्री, तूच घे तू यासाठी. मला फुलं फुलंवालीच पाहिजे, नाही तर कलरवाली दाखव म्हणा मग.
दाखव बरं दादा कोणती कलरवाली होय तर.
पाहून घे बाबू. वा आजी मस्त आहे पाय, फुलं फुलं, गुलाबचे फुलं, मला तर आवडली छत्री.
अरे पोरीबारी नेते अशा छत्र्या. आ, अशा छत्र्या पोरीबारीले शोभते म्हटलं, तुले नाही शोभत.
घेऊ दे ना आजी, मले आवडली ना. आ, चांगली छत्री आहे ना, पाय बरं किती मस्त फुलं दिसून राहिले.
दादा, दुसरी असं नाही याच्यातून तर दाखव ना. आ, एवढे फुलं नाही पाहिजे एकदम बच बच. आ, कमी फुलं आली दाखव.
मावशी, पाहून घ्या म्हटलं छत्री.
गण्या, हे घे, हे छत्री थोडीशी व्यवस्थित वाटते. आ, जास्त फुलं नाही, काही नाही, बच बच आहे ना त्याच्यावर फुलं. चांगली आहे, घे. आहे ना त्याच्यावर गुलाबचं फुल.
ठीक आहे ना आजी, चांगली आहे ते बी छत्री. द्या मग काका, तेच द्या. अजून काय पाहिजे मावशी?
कंपास पाहिजे, पाण्याची बॉटल पाहिजे, देऊन द्या ना आता तुमच्या दुकानात असन तर.
हाय हाय, सगळंच आहे माझ्या दुकानात. दाखवून देतो, दाखवून देतो.
अन म्हटलं हे छत्री कितीपर्यंत पडेल?
हे छत्री काय मावशी, 350ची आहे, तर 300ला पडन तुम्हाला.
बरं बरं, आता कंपास दाखवून दे म्हटलं आणि रेनकोट दाखवून दे जो.
बरं बरं, ठीक आहे ना.
चला मग आता थोडीशी खरेदी करतो आणि मग जातो बा गावाले. चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबू, भेटू मग उद्या नवीन भागात. धन्यवाद.